कर्जत तालुक्यात असणाऱ्या पाली भुतवली धरणात इब्राहिम अजीज खान वय चोवीस व खलील अहमद शेख वय चोवीस या दोन तरुणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दोन्ही तरुण हे गोवंडी, मुंबई येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. पाली भुतवली धरणात अंघोळ करून माथेरान येथे लवकर जाऊ यासाठी आज पहाटे साडेपाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान हे तिघे तरुण अंघोळीसाठी धरणात उतरले. मात्र काही वेळातच इब्राहिम खान, खलील शेख यांना पाण्याचा अंदाज न आल्याने ते गटांगळ्या खाऊ लागले. सोबत असणारा त्यांचा मित्र हितेश जितेंद्र कांदू याने ताबडतोब पाण्याबाहेर येऊन मदतीसाठी स्थानिकांना बोलावले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने हितेश कांदू मित्रांना शोधण्याचा प्रयत्न करीत होता. मात्र दोघांचाही धरणाच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे उपपोलीस निरीक्षक भास्कर गच्चे हे पोलीस शिपाई गणेश पाटील यांच्यासह घटनास्थळी पोहोचले. मृतदेह बाहेर काढल्यानंतर नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहेत. माती माफियांकडून धरणातील माती काढली जाऊन त्या ठिकाणी खड्डा होतो. मात्र बाहेरून आलेल्या पर्यटकांना याची माहिती नसते, त्यामुळे त्यांचा पाण्याचा अंदाज चुकतो आणि अशा प्रकारच्या घटना घडत असतात, अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. जनोदयकरिता अमोल कुमार जैन, रायगड.